नमस्कार प्रेक्षकांनो, कुसुम सायलीला घरी आल्यानंतर विचारते, तू ही काय सांगत आहेस? तर सायलीने घरी आल्यानंतर कुसुमताईला सगळं सत्य सांगितलेलं आहे. तर कुसुम सायलीला म्हणते, त्या प्रियाबरोबर अर्जुन लग्न करणार आहे का? ती एक नंबरची खोटारडी मुलगी आहे. तेव्हा कुठे सायलीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि सायली म्हणते की नाही, मी ही गोष्ट होऊ देणार नाही. त्या प्रियाबरोबर ह्यांचं लग्न होणं म्हणजे त्या घराची पूर्ण बरबादी आहे. तर सायली उठते आणि म्हणते, ठरलं तर मग आता मी माझ्या नवऱ्याचा बचाव कसं करायचं हे माझ्या हातामध्ये आहे, तर मीच आता माझ्या नवऱ्याबरोबर लग्न करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर कुसुमसुद्धा तिला सपोर्ट करते आणि म्हणते, मीही तुझ्याबरोबर आहे आणि तू चाल पुढे, मी तुझ्यासोबत असणार आहे. तर प्रियाने इथे चाल चाललेलीच आहे आणि पूर्णाजीने अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाला तयारीसुद्धा केलेली आहे. आता आपल्याला पाहायला मिळेल की कशा प्रकारे सायली अर्जुनला त्या प्रियाच्या तावडीतून सोडवते. तर सायलीने आता इथे ठरवलेलं आहे की ती तिच्याच नवऱ्याबरोबर लग्न करणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा.